नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेला श्रमेश बेटकर हा अभिनेता लवकरच एका रोमॅन्टिक सिनेमात झळकणार आहे. याबद्दल त्याने स्वतः खुलासा केला आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचा एक मोठा चाहता वर्ग आहे. यामुळे या कार्यक्रमातील कलाकारांच्या इतर कलाकृतींनाही तितकेच प्रेम मिळते. लोकप्रिय कलाकाराचा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता महाराष्ट्राची हास्यजत्रामधून घराघरात पोहोचलेला श्रमेश बेटकर एका नव्या सिनेमात झळकणार आहे. नव्या सिनेमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाला आहे. लास्ट स्टॉप खांदा असं या सिनेमाचं नाव असून त्यामध्ये श्रमेश मुख्य भूमिकेत झळकणार आहे. प्रत्येकाची प्रेमाची गोष्ट उलगडणाऱ्या या चित्रपटात श्रमेश सह जुईली टेमकर ही सुद्धा प्रमुख व्यक्तिरेखा वठवणार आहे. या सिनेमाच्या निमित्तानं एक नवी जोडी प्रेक्षकांना दिसेल. नुकतंच या चित्रपटाचं पोस्टर प्रदर्शित झालं असून नोव्हेंबर महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम श्रमेश बेटकर याला सिनेमातून पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.